नमस्कार मंडळी, मंडळात दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी श्री ज्योतिर्लिंग यात्रा वडूज निमित्त भव्य bailgada शर्यत मैदान पार पडत आहे. एक आदत अनेक बैल, एक दुसरा अनेक बैल या प्रमाणामध्ये हे मैदान पार पडत आहे. पर्व पहिलेच मंडळी, या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस बाईक गाडी आहे. मंडळाच्या पेडगाव वडूज मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले ट्रिपल हिंद केसरी गौतमभाई काकडे यांचा घरचा साज पळाला. म्हणजेच आता एक नवीन खरेदी केलेली गौतमभाई काकडे यांनी नखरा आणि नखरासोबत पळाला मॅगी. गौतमभाई काकडे यांचा घरचा साज आजच्या पेडगाव वडूज मैदानामध्ये एकत्र पळाला. नक्की काय झालं, कोणत्या गटामध्ये पळाले, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. मंडळाच्या पेडगाव वडूज मैदानामध्ये एक आदत अनेक बैल, एक दुसरा अनेक बैल या मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये गौतमभाई काकडे यांचा घरचा साज पळाला. आदत गट क्रमांक एकमध्ये मॅगी आणि नखरा पळाले, पण त्यांची कालांतराने आजच्या वडूज पेडगाव मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये हार झाली. तुम्ही बघू शकता गट क्रमांक एकमध्ये आदत गट क्रमांक एकमध्ये नखऱ्या आणि मॅगी कसे पळाले. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये गौतमभाई काकडे यांचा मॅगी आणि नखरा आपल्याला कमबॅक करताना दिसेल, पण त्यांची आज कालांतराने पेडगाव मैदानामध्ये हार झाली. तर भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन आणि घडामोडी घेऊन. त्यामुळे आपले चॅनल एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.